विक्रमगड तालुक्यातील खुदेड ग्रामपंचायतीमधील पेसा गाव वैतागवाडी येथे काल पाच सप्टेंबरला रानभाजी कार्यक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात निसर्गरित्या उगवणाऱ्या रानभाज्यांचे महत्त्व आणि त्यांचे आरोग्यदायी फायदे यावर भर देण्यात आला. विक्रमगडच्या निसर्ग संपन्न आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असलेल्या रानभाज्या हा इथल्या लोकांच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्थानिक रहिवाशांना या भाज्यांचे पारंपरिक ज्ञान आणि त्यांचे औषधी गुणधर्म याविषयी माहिती देण्यात आली. यात विविध प्रकारच्या रानभाज्या जसे की कवळा, टाकळा, कुरडू, शेवग्याची पाने, अंबाडी, बाफळी, लोत, माठ, टेटू, खरशेंग यांसारख्या एकूण सव्वीस रानभाज्यांचा समावेश होता. कार्यक्रमात सहभागी झालेल्या नऊ महिलांनी स्वतःच्या शेतातून आणलेल्या ताज्या रानभाज्यांचे प्रदर्शन केले. या भाज्यांपासून बनवलेले विविध पदार्थही उपस्थितांना चाखायला मिळाले. स्थानिक महिलांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेऊन रानभाज्यांपासून बनवलेल्या पदार्थांचे स्टॉल लावले होते, ज्यामुळे त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळाले. हा कार्यक्रम केवळ रानभाज्यांबद्दल माहिती देणारा नव्हता, तर आदिवासी संस्कृती, निसर्ग आणि पारंपरिक जीवनशैली यांचा संगम साधणारा एक अनोखा अनुभव होता. या कार्यक्रमामुळे रानभाज्यांच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या पारंपरिक ज्ञानाच्या जतनासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे, अशी भावना वयम चळवळीच्या सहसंस्थापिका दीपालीताई गोगटे यांनी व्यक्त केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुंबईचे हरजीत सिंग, दीपकजी पवार, संदीप पाटील, कविताताई पाटील, राजेंद्र मोरे, जव्हारचे सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या डॉक्टर अनिताताई पाटील, धरती ग्राम उन्नती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मधुकर मालकरी, साखरे वनपाल हेमंत शिंदे, वनरक्षक खुदेड प्रदीप भंडारी, साखरे तलाठी सूरज जाधव, सातकोर तलाठी महेश भोये, केशवसृष्टी विक्रमगड विस्तार गणपतजी धांगडा, खुदेड गावचे सरपंच लहू नडगे, अंगणवाडी सेविका रेखाताई महाले, आशा सेविका संगीताताई मोरे, पेसा मोबिलायझर सुशीलाताई पाटारा, उमेदच्या सी आर पी कुंताताई हरपाले, कल्पनाताई पाटारा, अरुणाताई टोपले, राजश्री राठड, रामकृष्ण मिशनच्या गीताताई हरपाळे, खुदेड जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नारायण भोये, शिक्षक चंदू लहांगे, तांडेलपाडा पेसा गावातील निलेश कोदे, सुतारपाडा पेसा गावातील नितीन तांबडा आणि वैतागवाडी पेसा गावातील दिनकर चौधरी, नंदा पाटारा, निलेश पांढरा इत्यादी ग्रामस्थ तसेच शाळेतील लहान मुलांनी उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.